नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, Prashala या युट्यूब चॅनलवरती सर्वांचं सहर्ष स्वागत. विषयांची ओळख या सिरीजमध्ये आपण नवीन विषय ओळख करून घेत आहोत आणि तो विषय आहे आपला सायन्स. त्यातला पण सायन्सचा पार्ट फर्स्ट. आता आपण मराठी मीडियम मधला जो विज्ञान पाहिला होता, विज्ञान व तंत्रज्ञान भाग 1 पाहिला होता, बरोबर? तसंच इथं काय असणार आहे आपला science and technology part first असणार आहे. मग त्याचा सिलेबस काय आहे, त्याच्यामध्ये कोणकोणते चॅप्टर्स आहेत आणि त्या चॅप्टर्स मध्ये आपले कोणते पॉईंट कव्हर होणार आहेत हे या ठिकाणी आज आपण पाहणार आहोत. तर आपण सुरुवात करूया. पहा, पहिल्यांदा आहे इंडेक्स. इंडेक्स मध्ये आपल्याला टोटल 10 चॅप्टर दिलेले आहेत. किती? 10 चॅप्टर दिलेले आहेत. पहा, पहिला चॅप्टर आहे आपला Gravitation. पहा, पेन दिसतोय का तुम्हाला? दिसतोय का कलर? हा मला सांगा, दिसतोय ना? दिसत असेल तरी पण मी काय करतो, जरा रेड कलर घेतो, तुम्हाला उठून दिसेल त्याच्यामध्ये. पहा, पहिला चॅप्टर जो आहे तो आहे Gravitation. Gravitation म्हणजे काय? Gravitation संकल्पनेविषयीचा हिस्ट्री काय, म्हणजे त्याच्याविषयी कोणकोणी संशोधन केलं आणि त्याचे इक्वेशन्स कोणकोणते आहेत, ह्या गोष्टी आपण पाहणार आहोत. पहा, पिरियडिक टेबल्स ऑफ एलिमेंट्स, एलिमेंट्सचा शोध कोणी लावला, पहिला एलिमेंट्स पृथ्वीतलावरती कोणता आला, नंतर हा जो पिरियडिक क्लासिफिकेशन आहे ते एलिमेंट्सचं ते कोणत्या बेसिसवर केलं जातं, हा ॲटॉमिक नंबरवर केलं जातं का मास नंबरवरती केलं जातं, आणि ते वेगवेगळे जे शास्त्रज्ञ आहेत त्याच्याविषयी आपण ह्याच्यामध्ये माहिती पाहणार आहोत. नंतर केमिकल रिॲक्शन अँड इक्वेशन्स. पहा, केमिकल रिॲक्शन्स कोणत्या प्रकारच्या असतात, सबस्टिट्यूशन रिॲक्शन कोणती असते केमिकल मधली, रिप्लेसमेंट रिॲक्शन कोणती असते, कॉम्बिनेशनची कोणती असते, आयोनायझेशनची कोणती असते वगैरे ह्या रिॲक्शन ज्या आहेत आणि त्याचे इक्वेशन्स, म्हणजे right form of writing the equations, म्हणजे की समजा की ज्यावेळेस तो चॅप्टर सुरू होईल त्यावेळेस मी तुम्हाला सांगेल ते. हा, नंतर इफेक्ट ऑफ इलेक्ट्रिक करंट. पहा, इलेक्ट्रिक करंट म्हणजे काय असतं, त्याचं एकक काय असतं, हा पहा, व्होल्टेज, हा अँपियर, त्याच्याबरोबरच काय रेझिस्टन्स. ह्या ज्या संकल्पना आहेत ह्या संकल्पनाचा आपण काय करणार, ह्याच्यामध्ये अभ्यास करणार आहोत. पण जो इफेक्ट आहे इलेक्ट्रिक करंटचा, मग त्याच्यामध्ये मॅग्नेटिक फील्ड तयार करू शकतं का ते? जर करत असेल तर ते कसं तयार करतं आणि कोणत्या रुल्सनुसार ते वर्क करतं, ह्या गोष्टी ह्याच्यामध्ये येणार आहेत. हीट असेल, आपण मराठीमध्ये उष्णता म्हणतो, मग हीट, कंडक्शन ऑफ हीट कसं होतं, कोणकोणत्या प्रकारे होतं, हा हीट एका ठिकाणाहून दुसऱ्या ठिकाणी हे होताना कंडक्शन कसं होतं, कन्व्हेन्शन कसं होतं, हा ह्या गोष्टी त्याच्यामध्ये येणार आहेत. आणि हीटचा आपल्या दैनंदिन जीवनामधला वापर काय आहे ते पाहणार आहोत. नंतर रिफ्रॅक्शन ऑफ लाईट आहे, Lenses आहेत, Metallurgy आहे, त्याचबरोबर काय आहे कार्बन कंपाऊंड आहेत आणि स्पेस मिशन्स आहे. तर हे असे आपले काय असणार आहेत, 10 चॅप्टर आपण पाहणार आहोत. तर त्यातला पहिला चॅप्टर आहे Gravitation. पहा, पहिला चॅप्टर आपला कोणता आहे, Gravitation आहे, बरोबर? ठीक आहे, पेन व्यवस्थित दिसतोय ना?
पेन व्यवस्थित दिसतोय? ठीक आहे. पहा Gravitation, पहा Gravitation संकल्पनेचं मूळ काय, Gravitation संकल्पना कशी शोधली गेली, मग त्याच्याविषयी केपलर सरांचं कंट्रीब्युशन काय आणि केपलर सरांनंतर जे आलेले होते सर आयझॅक न्यूटन, मग यांनी जे केपलर सरांचे जे इक्वेशन्स होते ते मॅथमॅटिकली कसे प्रूव्ह केले ते पाहणार आहोत. मग त्याच्याबरोबरच काय पाहणार आहोत आपण ह्याच्यामध्ये, F is equal to G M1 M2 upon D square he equation आहे. मग या इक्वेशन रिलेटेड जे बाकीच्या गोष्टी आहेत त्या गोष्टी पाहणार आहोत. मग सॅटेलाइट असेल, सर्क्युलर मोशन असेल, हा तर ह्या गोष्टी पाहणार आहोत. मग जे सॅटेलाइट आहेत ते सर्क्युलर मोशन मध्ये कसे फिरतात, मग त्यांच्यावर तो ऍक्ट होणारा फोर्स कोणता, म्हणजे सेंट्रिपिटल फोर्स वगैरे ह्या गोष्टी ह्या चॅप्टर मध्ये आहेत. पहा इथं केपलर चे तीन लॉज आहेत, ते कशात प्लॅनेटरी मोशन रिलेटेड आहेत. कशा रिलेटेड आहेत? प्लॅनेटरी मोशन रिलेटेड ते लॉ आहेत, ते आपण पाहणार आहोत. त्याच्यानंतर आहे acceleration due to gravitational force of the earth. पहा ऍक्सेलरेशन म्हणजे काय, तर आपण जी ची काय पाहणार आहोत, व्हॅल्यू पाहणार आहोत. कशाची? जी ची, बरोबर. ऍक्सेलरेशन हे जी is equal to काय असतं आपलं, रफली 9.8 मीटर पर स्क्वेअर असं ते ऍक्सेलरेशन येतं. मग ती व्हॅल्यू कशी आली, तर ती कोणी शोधून काढली, ह्या विषयीच्या गोष्टी पण आपण त्याच्यामध्ये शिकणार आहोत. तर हे काय आहे की ह्या दोन पॉईंट मधलं म्हणजे तीन पॉईंट मधल्या गोष्टी झालेल्या आहेत. पहा पुढे काय आहे, मी सांगितलं तुम्हाला circular motion and centripetal force. एखादी गोष्ट सर्कलमध्ये फिरत असेल, हे अशी सर्कलमध्ये फिरत असेल, सर्कल काय तेवढा ॲक्युरेट आलेला नाही, हा हे सर्कलमध्ये फिरत असेल, तुम्ही अज्युम करायचं की हे सर्कल आहे, तर तिला काय म्हणलं जातं, सर्क्युलर मोशन आहे. मग सर्क्युलर मोशन होत फिरत असताना ही सेंटरच्या ह्याच्यावर जे प्रयुक्त होणारं बल असतं ते कसं असतं, सेंट्रिपिटल फोर्स असतं, ते टुवर्ड the centre असतं त्या सर्कलच्या, बरोबर. बट इथं जो ऑब्जेक्ट असतो, त्याच्या व्हेलॉसिटीची डायरेक्शन असते त्या सर्कलच्या, त्याला काय असते, टँजंटला असते, ही डायरेक्शन असते त्याच्या टँजंटला परपेंडिक्युलर किंवा काटकोनामध्ये असते. तर ह्या गोष्टी आपण त्याच्यामध्ये शिकणार आहोत. परत Newton's universal law of gravitation, जो न्यूटनचा युनिव्हर्सल लॉ ऑफ Gravitation आहे, मग त्याच्यामध्ये कोणकोणत्या गोष्टी सांगितलेल्या आहेत ते आपल्याला त्या सिलेबसमध्ये येणार आहेत. मग तिथेच आपण काय करणार आहोत, F is equal to G M1 M2 आणि खाली डी स्क्वेअर. डी स्क्वेअर म्हणजे काय आहे, तर अंतर आहे दोन मास मधलं, हे एक मास आहे, हे एक मास आहे, त्या दोन मास मधलं डी स्क्वेअर काय आहे, अंतर आहे, डिस्टन्स आहे. मग त्याच्यावर अप्लाय होणारा जो फोर्स आहे आपण तो कॅल्क्युलेट करणार आहे आणि जी जो आहे तो आपला ग्रॅव्हिटेशनल कॉन्स्टंट आहे. पहा हा जी जो आहे स्मॉल, जो स्मॉल जी आहे तो काय आहे आपला ऍक्सलरेशन ड्यू टू ग्रॅव्हिटी आहे. पहा, हे किंवा ग्रॅव्हिटेशनल फोर्समुळे जे ऍक्सलरेशन आहे ते ऍक्सलरेशन आहे आणि हा जो जी आहे कॅपिटल तो काय आहे? ग्रॅव्हिटेशनल कॉन्स्टंट आहे. मग त्याच्यामधला फरक पाहणार आहोत. मग हे कॅल्क्युलेट करताना कसं केलं जातं, मग ह्या एफचं युनिट काय आहे, ह्या गोष्टी ह्या चॅप्टरमध्ये असणार आहेत. फ्री फॉल, फ्री फॉल ही कन्सेप्ट काय आहे, तो कधी पॉसिबल आहे? म्हणजे की समजा एखादा ॲस्ट्रॉनॉट जर आकाशात गेलेला आहे, तो जर खाली येत असेल तर फ्री फॉल तिला कोणकोणत्या सिच्युएशनला किंवा कोणकोणत्या कंडिशनला, कोणकोणत्या हाईटला अनुभवू शकतो, त्या गोष्टी आहेत. आणि एस्केप व्हेलॉसिटी. पहा, मगाशी मी बोलताना एक वाक्य बोललो होतं बघा की एखादा प्लॅनेट एखाद्या दुसऱ्या प्लॅनेट म्हणजे आपला मून काय आहे? सॅटेलाइट आहे. कशाचा? अर्थचा. मून काय आहे? सॅटेलाइट आहे अर्थचा. तो अर्थ भोवती काय होतो? फिरतोय. तो फिरत असताना तो बाहेर का निघून जात नाही? जर निघून जायचं असेल तर त्याला किती एनर्जी लागते किंवा त्याची व्हॅलॉसिटी किती लागते? मग तीही जी व्हॅलॉसिटी असते म्हणजे त्याच्या त्या ऑर्बिट मधनं बाहेर निघून जाण्यासाठी जी व्हॅलॉसिटी प्रोव्हाइड केली जाते तिला काय म्हणायचं? एस्केप व्हॅलॉसिटी म्हणलं जातं. हे आपण ह्या पहिल्या चॅप्टरमध्ये काय करणार आहोत? कव्हर करणार आहोत. पहा, पुढचा चॅप्टर जो आहे तो काय दिलेला आहे? Periodic classification of elements. पहा, शब्द काय? Periodic classification of elements. पहा, एलिमेंट्स म्हणजे काय, एलिमेंट्सचा शोध कधी लागला, पृथ्वी तलावरचं पहिले एलिमेंट्स कोणतं आणि त्या एलिमेंटचं क्लासिफिकेशन करताना कोणकोणत्या गोष्टी आपण इथं शिकणार आहोत, ह्या गोष्टी इथं दिलेल्या आहेत त्या सिलेबस. पहिले पहा, एलिमेंट्स अँड their classification. आता जे एलिमेंट्स आहेत ज्याला मूलद्रव्य म्हणतो आपण, त्या मूलद्रव्याचं कोणकोणते मूलद्रव्य आहेत आणि त्याचं क्लासिफिकेशन आपण इथं पाहणार आहोत. मग क्लासिफिकेशन कोणकोणत्या बेसिसवरती केलं जातं, बरोबर, त्या गोष्टी आहेत. सुरुवातीपासून क्लासिफिकेशन मध्ये कोणाच्या, तर एलिमेंटच्या क्लासिफिकेशन मध्ये कोणकोणत्या शास्त्रज्ञाचं कॉन्ट्रीब्युशन आहे आणि त्यांनी कोणकोणते प्रिन्सिपल्स किंवा गृहीतत्व धरून ते क्लासिफिकेशन केलेलं आहे. पहा, न्यूलंड्स लॉ ऑफ ऑक्टेव्स, न्यूलंडचा अष्टकांचा नियम, मराठीत त्याला म्हणलं जातं न्यूलंडचा अष्टकांचा नियम आहे, बरोबर. त्याचबरोबर हा मॉडर्न पिरियॉडिक टेबल नंतर आला, त्याच्या अगोदर पाहे काय आहे तर डोबेरायनर्स ट्राइड्स, डोबेरायनरची त्रिक असं म्हणलं जातं मराठीमध्ये. मग त्याचे तीन मूलद्रव्य असतात, मग ते तीन मूलद्रव्यामधलं जो मधला असतो ते बाकीच्या साईडच्या, म्हणजे हे दोन तीन असतील, हा आणि हा, ह्यांच्या दोघांच्या ॲव्हरेज असते ते हा तिसरा असतो, असं त्यांना सांगितलेलं होतं. मग ते काय झालं की त्या पिरियॉडिक टेबलमध्ये काय झाले, इम्प्रुव्हमेंट होत गेल्या. नंतर कोणीतरी सायंटिस्ट आलं, त्यानं शोध लावलं, त्या सायंटिस्टच्या शोधानुसार काय झालं की परत हा नाही नाही हे असं आहे, मग ते इम्प्रुव्हमेंट होत गेल्या आणि नंतर काय झालं तर मॉडर्न पिरियॉडिक टेबल आलेला आहे, हा लास्टला झालेला आहे. त्याच्या अगोदर जो आहे मेंडेलिव्ह पिरियॉडिक टेबल आहे. मग मेंडेलिव्हनं पिरियॉडिक टेबलमध्ये एलिमेंट्स क्लासिफिकेशन करत असताना कोणत्या गोष्टी वापरल्या, म्हणजे की एलिमेंट त्याच्या ॲटॉमिक नंबरनुसार क्लासिफाय केले का ॲटॉमिक मास नंबरनुसार क्लासिफाय केले, बरोबर. तर ह्या गोष्टी ह्याच्यामध्ये दिलेल्या आहेत. हा झाला सेकंड चॅप्टर. आता पुढचा जो आहे थर्ड चॅप्टर पहा, Chemical reaction. आता आपण काय पाहिलं, एलिमेंट शिकलो. मग हे जे एलिमेंट्स आहेत ते काय रिएक्शन मध्ये पार्टिसिपेट होतात. एलिमेंट काय करतात, रिएक्शन मध्ये पार्टिसिपेट होतात आणि रिएक्शन घडतात. मग ह्या रिएक्शन आहेत त्या केमिकल रिएक्शन त्या कशा असतात किंवा कोणकोणत्या प्रकारच्या असतात, बरोबर. आणि हे केमिकल रिएक्शन लिहिताना त्याचे रूल्स कोणते असतात, म्हणजे रॉंग रिएक्शन कोणती, बरोबर, रॉंग रिएक्शन कोणती, ती करेक्ट कशी करायची आणि बॅलन्स्ड रिएक्शन कशी लिहिली जाते हे आपण त्याच्यामध्ये पाहणार आहोत. आता फॉर एक्झाम्पल पहा, H2O. H2 म्हणजे काय असतं, पाणी असतं. मी ह्याच्यामध्ये तुम्हाला काय म्हणेल, 2 H plus आहेत आणि 1 O double minus आहे. हे बॅलन्स झाली किंवा ह्याचं आयनायझेशन झाल्यानंतर काय झाले, हे तयार झाले, असं हे केलं तर हे बरोबर आहे. बट या ठिकाणी मी काय केलं, हे बॅलन्स होती का नाही, काहीतरी चुकलं इथं लिहिताना, हे रॉंग रिएक्शन झाली, बरोबर. तुम्हाला सर O double minus पाहिजे तरच ही व्हॅलन्सी काय होणार आहे, फुलफिल होणार आहे. तर ही काय ज्या रिएक्शन लिहिण्याच्या पद्धती आहेत, राईट रॉंग आणि करेक्ट करण्याची, त्या गोष्टी आपण इथं काय करणार आहोत, शिकणार आहोत. आता त्यालाच आपण काय म्हणतो, बॅलन्सिंग अ केमिकल इक्वेशन. त्याला काय म्हणतो आपण, बॅलन्सिंग अ केमिकल इक्वेशन. म्हणजे काय, तर हायड्रोजनचे 2 ॲटम्स कशाबरोबर रिएक्ट होणार, ऑक्सिजनच्या एका ॲटम बरोबर तयार रिएक्ट होणार आणि H2O काय होणार, एक मॉलिक्युल तयार होणार. तर ह्या गोष्टी आपण काय करणार ह्याच्यामध्ये पाहणार आहोत. आणि टाइप्स ऑफ रिएक्शन्स, कसल्या केमिकल रिएक्शन्स, मग त्याचे टाइप्स कोणते, तर सबस्टिट्यूट रिएक्शन्स कोणती, रिप्लेसमेंट रिएक्शन कोणती, बरोबर, कॉम्बिनेशनची कोणती. तर हे जे टाईप असतात, प्रकार आहेत, त्या आपण चॅप्टरमध्ये शिकणार आहोत. पहा पुढचा जो चॅप्टर दिलेला आहे चौथा, तो इफेक्ट ऑफ इलेक्ट्रिक करंट. आता मी तुम्हाला जे शिकवतोय पहा, मी तुम्हाला ज्या बोर्डवरती शिकवतोय हा बोर्ड काय आहे, इलेक्ट्रिक करंटमुळे काय झालाय, इल्युमिनेट झालेला आहे किंवा प्रकाशित झालेला आहे. मग त्याच्यावर काय आहे की तो डिस्प्ले तयार झालेला आहे. हा इफेक्ट कशाचा, इलेक्ट्रिक करंटचा आहे. त्या इलेक्ट्रिक करंटमध्ये तुम्हाला शक्य आहे, ज्या कॅमेऱ्यातून हे शूट होतंय त्या कॅमेऱ्याला काय बॅटरी प्रोव्हाइड केलेली आहे किंवा इलेक्ट्रिक करंटचा सप्लाय आहे, तो कॅमेरा काय करतो, रेकॉर्ड करतोय. हा इफेक्ट आहे, वेगवेगळ्या प्रकारचे इफेक्ट आहेत. त्याच्यातला आपण पहा पहिलं काय, energy transfer in electric circuit. Electric circuit जे आहे त्या इलेक्ट्रिक सर्किटमध्ये एनर्जी ट्रान्सफर कशी होते, हा पॉझिटिव्ह एंड कडून निगेटिव्ह कडे होते का निगेटिव्ह एंड कडून पॉझिटिव्ह कडे होते, ह्या गोष्टी इथं असणार आहेत. मग त्याच्यामध्ये इलेक्ट्रॉनचं ट्रान्सफर होतं, न्यूट्रॉनचं ट्रान्सफर होतं की दुसऱ्या कोणत्या गोष्टीचं होतं, तर ह्या गोष्टी ह्याच्यामध्ये आपण पाहणार आहोत. पहा heating effect of electric current. पहा आता तुमच्या घरी किंवा माझ्या घरी काही उपकरण असतात. पहा आपण इस्त्री वापरतो घरामध्ये, काय इलेक्ट्रिक करंटचा काय हिटिंग इफेक्ट आहे.
किंवा हीटर वापरतो, गिझर वापरतो घरामध्ये, किंवा शेगडी असते बघा, ग्रामीण भागामध्ये जर पाहिलं तर काय शेगडी वापरतात. हे सर्व जे आहेत काय heating effect of electric current आहे. मग तो हिटिंग इफेक्ट कसा कॅल्क्युलेट केला जातो, त्याच्याबाबत इक्वेशन काय, H is equal to म्हणजे किती हीट निर्माण होती, I square RT हे इक्वेशन काढली जाते. मग ते आपण काय करणार आहोत, सॉल्व्ह करणार आहोत. मग त्याच्याबाबतचे न्यूमेरिकल्स आपण पाहणार आहोत. तर ह्या गोष्टी ह्याच्यामध्ये असणार आहेत. आणि पुढे मॅग्नेटिक इफेक्ट, मॅग्नेटिक म्हणजे काय, मॅग्नेट म्हणजे काय, लोहचुंबक किंवा चुंबक. Magnetic effect of electric current, जो इलेक्ट्रिक करंट आहे तो मॅग्नेटिक, आपली इलेक्ट्रिक मोटरमध्ये काय होतं तर मॅग्नेटिक इफेक्ट तयार झालेला असतो. मग त्याच्याविषयीचे जे रूल्स आहेत त्या रूल्स ह्याच्यामध्ये आपण पाहणार आहोत. न्यूमेरिकल्स असतील तर तेही पाहणार आहोत. पुढे पहा refraction of light, refraction of light हा सहावा चॅप्टर आहे, रिफ्रॅक्शन ऑफ लाईट. त्याच्यामध्ये काय, रिफ्रॅक्शन ऑफ लाईट म्हणजे काय, हा मेन कन्सेप्ट आहे. सॉलिड म्हणजे की डेन्सर मीडियम मधनं लाईटर मीडियम मध्ये एखादा लाईटचा रे जाताना तो डेव्हिएट कोणत्या साईडला होतो, किंवा लाईटर मीडियम मधनं डेन्सर मीडियम मध्ये जाताना तो डेव्हिएट कसा होतो, हे ह्याच्यामध्ये असणार आहेत. रिफ्रॅक्टिव्ह इंडेक्स म्हणजे काय, रिफ्रॅक्टिव्ह इंडेक्स म्हणजे काय हे याच्यामध्ये पाहणार आहोत. आणि लॉ ऑफ रिफ्रॅक्शन आणि डिस्पर्शन ऑफ लाईट. आता जो इंद्रधनुष्य असतो तो काय असतो, डिस्पर्शन ऑफ लाईट थोडक्यात, किंवा हे असं असतं, आणि इंटरनल रिफ्लेक्शन पण त्याच्यामध्ये झालेलं असतं. पहा त्याच्यामध्ये दोन तीन फेनॉमेना होतात. इंटरनल रिफ्लेक्शन झालेलं असतं लाईटचं, रिफ्रॅक्शन आणि काय तर डिस्पर्शन, हे असे चार पाच आपण कन्सेप्ट ह्या गोष्टीमध्ये म्हणजे ह्या रिफ्रॅक्शन ऑफ लाईट ह्या चॅप्टरमध्ये पाहणार आहोत. पुढचा जो चॅप्टर आहे तो लेन्सेस रिलेटेड. आता माझ्या चष्म्याकडे पाहिलं सर लेन्सेस म्हणलं की मला तुम्हीच आठवताय लेन्स, बरोबर. ह्या लेन्स आहेत त्या लेन्स विषयी ह्या चॅप्टरमध्ये स्टडी आहे. पहा पहिलं लेन्सेस म्हणजे काय, मिरर आणि लेन्सेस मधला फरक काय, मिरर मध्ये आणि लेन्सेस मध्ये डिफरन्स काय असतं, what is the difference between lens and mirror किंवा लेन्सेस अँड मिरर्स, बरोबर. फक्त अपोजिट असतं. समजा कॉन्केव लेन्स असेल तर ती मिरर असेल तो वेगळ्या प्रकारचा असतो, आणि कॉन्केव झाल्यानंतर काय असते, कॉन्व्हेक्स. हा कॉन्व्हेक्स लेन्स असते ती काय असणार, ती वेगळ्या प्रकारचा, म्हणजे अपोजिट असतं. मिरर आणि लेन्स मध्ये ना अपोजिट असतं. लेन्स जर कशी असेल कॉन्केव तर मिरर असतो कॉन्व्हेक्स, आणि लेन्स जर काय असेल कॉन्व्हेक्स तर मिरर असतो कॉन्केव. हा तर हा इथं डिफरन्स आहे, त्या चॅप्टरमध्ये आपण डिटेलमध्ये पाहणार आहोत. मग लेन्सेस म्हणजे काय असतं आणि लेन्सेसच्या बाबतीत काय आहे की सायन्स ऑफ कन्व्हेन्शन, म्हणजे की माझा चष्मा आहे, मी काय म्हणलो, माय स्पेक्टॅकल्स मायनस नंबर आहे म्हणतो मी. काय म्हणतो? मायनस नंबर आहे. मग मायनस नंबर डिफाईन कसा केला जातो, मग त्याच्याबाबतचे नियम काय आहेत, म्हणजे रूल्स काय आहेत, कार्टेशियन सायन्स असतात त्याच्याबाबत, मग ते सायन्स काय आहेत, तर ह्या गोष्टी पाहणार आहोत. नंतर ray diagram for refracted light. मी तुम्हाला सांगितलं लाईटर मीडियम मधनं किंवा डेन्सर मीडियम मधनं लाईटर मध्ये गेली तर तो ऍक्सिस पासून डेव्हिएट होणार का ऍक्सिस कडे अट्रॅक्ट होणार किंवा ऍक्सिसच्या जवळ येणार, हे ह्याच्यामध्ये पाहिलं जाणार आहे. पुढं defects of vision and their correction. त्याच्या अगोदर पाहूया आपण working of human eye and lenses. मग काय वर्किंग कसं असतं ह्युमन आयचं? माणसाचा डोळा हाही एक लेन्सच आहे. पहा, आपण त्या चॅप्टरमध्ये डिटेलमध्ये पाहणार आहोत काय working of human eye and lenses आहे. नंतर डिफेक्ट ऑफ विजन. आता माझ्या विजन मध्ये डिफेक्ट आहे, त्याच्यामुळे मला काय की चष्मा लागलेला आहे. चष्मा का लागलाय? तर माझ्या विजन मध्ये काहीतरी डिफेक्ट आहे, त्याच्यामुळे मला काय की चष्मा लागलेला आहे. मग ते डिफेक्ट कोणता आणि त्याच्याबाबत करेक्शनसाठी कोणती लेन्स यूज केली जाते ह्याच्यावरती प्रश्न असणार आहे. मग त्या लेन्सची पॉवर कशी कॅल्क्युलेट केली जाते त्याच्याबाबत न्यूमेरिकल्स असणार आहेत आपल्याला, बरोबर. पुढे पहा, आणि युजेस ऑफ लेन्स. मग लेन्सचा वापर कोणकोणत्या गोष्टीमध्ये केला जातो ह्याही गोष्टी त्याच्यामध्ये आपण अभ्यासणार आहोत. आता मेटलर्जी, मेटल म्हणजे धातू किंवा धातू रिलेटेडच्या गोष्टी, बरोबर. Metallurgy, physical properties of metal, मेटलच्या कसले प्रॉपर्टी तर फिजिकल. पुढे केमिकल प्रॉपर्टी मेटलच्या, पहा मेटलच्या फिजिकल प्रॉपर्टी, केमिकल प्रॉपर्टी. त्याचबरोबर पहा फिजिकल प्रॉपर्टी कशाच्या पाहतोय आपण? नॉन मेटलच्या. आणि नॉन मेटलच्या काय पाहतोय? Chemical property. म्हणजे काय पाहणार आहोत आपण? मेटल. काय पाहणार आहोत आपण? Metals oblique non metals. ह्याच्यामधलं काय फिजिकल आणि केमिकल क्लासिफिकेशन पाहणार आहोत. कसलं? एक पाहणार आहोत फिजिकल आणि दुसरं पाहणार आहोत केमिकल. इकडं पण सेम फिजिकल आणि केमिकल हे क्लासिफिकेशन पाहणार आहोत. मग त्यांच्या प्रॉपर्टीमध्ये डिफरन्स काय असतो हे ह्या चॅप्टरमध्ये असणार आहे. पुढे आहे रिएक्टिव्हिटी सिरीज ऑफ मेटल. एक मेटलची सिरीज दिलेली आहे, अशी एक उभी सिरीज दिलेली आहे. मग त्यांचे रिॲक्शन की फास्ट कोण रिॲक्ट होतो, स्लो कोण रिॲक्ट होतो किंवा कोण रिॲक्ट होत नाही, मग ती सिरीज दिलेली आहे, ती सिरीज ह्याच्यामध्ये पाहणार आहोत. पुढे काय आहे? Ionic compound. मी तुम्हाला सांगितलं होतं पहा की काय, समजा एक मीठ असेल, मिठाचा काय NaCl म्हणतो, NaCl म्हणतो. Na काय आहे? Na plus Cl minus आहे. मग हा आयनिक आहे, आयन तयार होऊन झालाय बाबा. किंवा H2O मी पहिले सांगितलं होतं तुम्हाला, H2O मध्ये काय H plus, इथं दोन H घ्यायचे, प्लस O double minus असणार आहे. तर हे काय आहेत? तर ते आयन आहेत. किंवा ही रिॲक्शन तुम्ही उलटी लिहिली, काय लिहिलं?
2H plus plus O double minus gives rise to काय? H2O. हे काय झालं? पाणी तयार झालेलं आहे. मग हे काय आयन तयार होऊन नंतर जे कंपाऊंड तयार होतात त्याला आयनिक कंपाऊंड म्हणलं जातं. NaCl वगैरे त्याचे उदाहरणं आहेत. पुढे पहा मेटॅलर्जी आणि व्हेरियस कन्सेप्ट. आणि जो मेटॅलर्जी आहे त्याच्याविषयीचे जे वेगवेगळे कन्सेप्ट आहेत त्या कन्सेप्टचा आपण काय करणार त्याच्यामध्ये अभ्यास करणार आहोत. पुढचा जो 9वा चॅप्टर आहे आपला कार्बन कंपाऊंड नावाचा चॅप्टर आहे. कार्बन मानवी आयुष्यातला अविभाज्य एलिमेंट्स म्हणलं तरी चालेल. ह्याच्यामध्ये कार्बन आहे, ह्याच्यामध्ये कार्बन आहे. कार्बन मोस्ट ऑफ the गोष्टीमध्ये कार्बन असतो. हा, म्हणून कार्बन कंपाऊंड पहा, बॉन्ड्स इन कार्बन कंपाऊंड म्हणजे सिंगल बॉन्ड आहे का डबल बॉन्ड आहे का ट्रिपल बॉन्ड आहे, बरोबर. कार्बन कंपाऊंड जे आहेत वेगवेगळे कार्बन कंपाऊंड कोणते पहा. कार्बन व्हर्साटाईल एलिमेंट का म्हणलंय त्याला, मग हे त्या गोष्टी आपण तिथं पाहणार आहोत. नंतर हायड्रोकार्बन्स, फंक्शनल ग्रुप्स, वेगवेगळे फंक्शनल ग्रुप आहे, किटोन आहे, हा अल्कोहोल आहे, बरोबर. मग हे असे वेगवेगळे जे किटोन्स आहेत, अल्कोहोल आहेत, असे वेगवेगळे फंक्शनल ग्रुप आहेत आपल्याला तिथं, बरोबर. मग ते फंक्शनल ग्रुप पाहणार आहोत आपण त्याचे. आणि होमोलोगस सिरीज म्हणजे काय ह्या गोष्टी त्याच्यामध्ये येणार आहेत. नंतर nomenclature of a carbon compound, मग कार्बन कंपाऊंडचं नॉमेनक्लेचर कसं होतं त्या गोष्टीचा आपण अभ्यास त्या चॅप्टरमध्ये करणार आहोत. नंतर chemical properties of carbon compound, carbon कंपाऊंडच्या काय केमिकल प्रॉपर्टीज कोणत्या आणि मॅक्रोमॉलिक्युल्स अँड पॉलिमर्स कसे तयार केले जातात. आता मग प्लास्टिक म्हणता तुम्ही, काय म्हणतो? प्लास्टिक. प्लास्टिक काय आहे हो? एक पॉलिमर आहे. किंवा पीव्हीसी म्हणता, पीव्हीसी पाईप, बरोबर. पीव्हीसी पाईप म्हणजे काय असतं हे? पॉलिव्हिनिल क्लोराईड. तर ते काय आहेत तर पॉलिमर आहेत. मग ह्या गोष्टीचा अभ्यास त्या चॅप्टरमध्ये आपण करणार आहोत. आणि आपला जो लास्टचा चॅप्टर आहे पहा, तो काय आहे? स्पेस मिशन, म्हणजे अवकाशयानामध्ये, सॉरी, अवकाश तंत्रज्ञान किंवा अवकाशयाना रिलेटेडच्या गोष्टी. स्पेस मिशन काय आहे? आतापर्यंत आपण स्पेस मिशन रिलेटेड कोणकोणत्या गोष्टी केलेल्या आहेत, म्हणजे भारत सरकार जे आहे स्पेस मिशन रिलेटेड कोणकोणत्या गोष्टी करतं, मग त्याच्याबाबतचे रॉकेट कोणकोणते वेगवेगळे, कोणकोणते सॅटेलाइट आकाशामध्ये पाठवलेले आहेत, तर त्या सॅटेलाइट कोणकोणत्या गोष्टीचा अभ्यास करतात ह्या गोष्टीचा त्याच्यामध्ये उल्लेख असणार आहे. मग आर्टिफिशियल सॅटेलाइट कोणकोणते ते सांगितलं मी तुम्हाला. नंतर क्लासिफिकेशन ऑफ आर्टिफिशियल सॅटेलाइट म्हणजे आता समजा IRS satellite आहे, मग तुम्ही म्हणाल सर IRS satellite म्हणजे काय, बरोबर. किंवा इनसॅट आहे, कोणता? इनसॅट आहे. मग सर म्हणणार IRS म्हणजे काय? पहा, Indian remote sensing satellite, Indian remote sensing satellite म्हणजे पृथ्वीपासून काही जवळच्या कक्षेत असतात सॅटेलाइट, आणि ते काय करतात, पृथ्वीवरची निरीक्षण नोंदवण्याचं काम करतात, हवामाना रिलेटेडच्या गोष्टी असतात. त्या जे सॅटेलाइट असतात ते असतात IRS satellite आहेत. बट काही सॅटेलाइट आहेत ते असतात इनसॅट, ते पृथ्वीपासून खूप दूर अंतरावर असतात आणि तिथून काय करतात तर तो डाटा कॅप्चर करून आपल्याला पाठवत असतात.
किंवा डाटा ट्रान्समिशनसाठी पण त्यांचा उपयोग केला जातो. तर हे असे सॅटेलाइट आहेत. मग ते वेगवेगळे सॅटेलाइट आपण पाहणार आहोत. आता ऑर्बिट्स ऑफ आर्टिफिशियल सॅटेलाइट, मग जे आपण पाहिलं होतं हे वेगवेगळे आर्टिफिशियल सॅटेलाइट आहे ते कोणकोणत्या ऑर्बिटमध्ये ठेवले जातात आणि का त्या ऑर्बिटमध्ये ठेवायचं, मग त्यांचं फंक्शन काय असतं, त्याच्यानुसार आपण काय करतो, त्यांना वेगवेगळ्या ऑर्बिटमध्ये काय केलं जातं, प्लेस केलं जातं. जो आपलं लॉन्च व्हेकल आहे त्या लॉन्च व्हेकल थ्रू काय केलं जातं, वेगवेगळ्या ऑर्बिटमध्ये प्लेस केलं जातं. हे आपण या ठिकाणी अभ्यासणार आहोत. पुढे आहे सॅटेलाइट लॉन्च व्हेकल्स. पहा, सॅटेलाइट लॉन्च व्हेकल तुम्ही जर कधी न्यूजपेपरमध्ये वाचलं PSLV X11 वगैरे असं असतं, हा, तर असं येतं. मग हे PSLV काय असतं बघा, नावातच आहे, मी थोडक्यात सांगतो तुम्हाला. पोलार सॅटेलाइट लॉन्च व्हेकल, पहा लॉन्च व्हेकल आलं का, PSLV, पहा GSLV. मग त्यांच्या आतापर्यंत कोणते कोणते व्हर्जन झालेले आहेत, मग हे किती व्हर्जन आहेत, मग हे सुरुवात कधी झाली, 1988 साली झालेले आहे, त्याच्या अगोदर कसे फेल गेलेले होते, हा सुरुवातीला कोणतं आलेलं होतं, मग समजा सॅटेलाइट लॉन्च व्हेकल आलं, नंतर GSLV आलं, PSLV आलं वगैरे, ह्या गोष्टी आहेत ते आपण त्याच्यामध्ये अभ्यासणार आहोत. आणि लास्टचा जो पॉईंट आहे space mission away from the earth, आणि अर्थ पासून अवे जाऊन स्पेस मिशन कोणकोणते आतापर्यंत भारताने केलेले आहेत, मग वेगवेगळे स्पेस मिशन आहेत, चंद्रयान 1 आहे, चंद्रयान 2 आहे, बरोबर. सूर्या रिलेटेड आपण कोणत्या मिशन केलेले आहेत, तर ह्या गोष्टी काय करणार आपण सायन्स ह्या पार्टमध्ये आपण पार्ट फर्स्ट मध्ये आपण काय करणार आहोत, पाहणार आहोत, बरोबर. तर हा काय पाहिलं आपण, तर science and technology part first. पहा science and technology part फर्स्टचा syllabus पाहिला आणि तो सिलेबस आपण काय करणार आहोत, अभ्यासणार आहोत. त्याबाबतचा याच्या अगोदरच्या व्हिडिओमध्ये आपण सांगितलेलं आहे. पहा काय आहे की तर आपण आपलं ऍप्लिकेशन लॉन्च केलेलं आहे, त्या लॉन्च केलेल्या ऍप्लिकेशन मध्ये काय आहे तर मराठी मीडियम, पहा कोणतं आपलं मराठी मीडियम, इथं लिहितो मी मराठी मीडियम आणि सेमी इंग्लिश रिलेटेड आपला कोर्स काय केलेला आहे, लॉन्च केलेला आहे. ऍप्लिकेशनची लिंक तुम्हाला डिस्क्रिप्शन मध्ये दिसतच असेल, ते लिंकवरती जायचं, ऍप्लिकेशन डाउनलोड करायचं आणि आपला पूर्ण कोर्स तुम्हाला इकॉनॉमिकल फी मध्ये आपण तिथं दिलेला आहे. तर हा जो कोर्स आहे तो दोन्ही मीडियम मध्ये आहे. पहा मराठी मीडियम मध्ये पण आहे, सायन्स मराठी मीडियम मध्ये घेतलेला आहे, तिथं आपण विज्ञान व तंत्रज्ञान ज्याला म्हणतो, आणि सेमी इंग्लिश मध्ये काय केलेलं आहे आपण सायन्स अँड टेक्नॉलॉजी या नावानं ते घेतलेलं आहे. तर ते ऍप्लिकेशन डाउनलोड करायचं, इन्स्टॉल करायचं आणि ह्या कोर्स परचेस करून आपण पाहायचा आहे. त्या कोर्समध्ये आपण काय केलंय की तुम्हाला जास्तीत जास्त इन्फॉर्मेशन आणि डिटेलमध्ये या गोष्टी देण्याचा प्रयत्न केलेला आहे. म्हणजे प्रत्येक चॅप्टर इन डिटेलमध्ये शिकवलेला आहे. त्याच्या खालचे जे न्यूमेरिकल्स आहेत ते न्यूमेरिकल्स पूर्णपणे सॉल्व्ह करून दिलेले आहेत. Previous year question papers analysis आहे. या सर्व गोष्टी आपण त्याच्यामध्ये दिलेल्या आहेत. व्हिडिओ जर आवडला असेल तर लाईक करा, सबस्क्राईब करा आणि जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा. Thank you.